ड्रॅगन फ्रूट दिसायला ड्रॅगन सारखं जरी असलं तरी याचे फायदे भरपूर आहेत. आजकाल मार्केटमध्ये, लोकांच्या घरात, सोशल मीडियावर सगळीकडे हे फळ दिसतंय. प्रत्येक जण याचं गुणगान गातो. प्रत्येकाला वाटतं आरोग्याचा अमृत खजिना आहे. पण थांबा, अतिशय गुणकारी असणारं फळ हे सर्वांसाठी चांगलं नाहीये. हे फळ सगळ्यांसाठी अमृत नाहीये. हे फळ काही लोकांसाठी विषारी ठरू शकतं. ड्रॅगन फ्रूटचे फायदे तुम्ही ऐकले असतील, पण त्याने होणारे दुष्परिणाम हे तुम्हाला कोणी सांगितले नाही. याचे फक्त फायदे सांगितले जातात, पण याच्या हे खाल्ल्याने होणाऱ्या नुकसानीचा उलगडा आज आपण करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये ड्रॅगन फ्रूटचे फायदे काय असतात, ड्रॅगन फ्रूट कोणी खायला पाहिजे, कोणत्या व्यक्तीने ते खायला नाही पाहिजे, हे फळ कसं कापायचं, कशा पद्धतीनं खायचं, हे बाजारातून आणताना कशा पद्धतीनं आणायचं, याचं प्रमाण एका दिवसात किती असावं, याविषयी डॉक्टर काय म्हणाले, चला जाणून घेऊया ड्रॅगन फ्रूट विषयीची सत्य माहिती. ड्रॅगन फ्रूट मुख्यतः दोन प्रजातीमध्ये येतं, ज्याचं वरचं आवरण हे गुलाबी लालसर कलरच असतं, पण आतमध्ये याचा जो गाभा असतो तो दोन प्रकारचा निघू शकतो. एक म्हणजे पांढरा गाभा आणि दुसरा म्हणजे लाल गाभा. हे निवडुंगाच्या प्रजातीतील एक फळ आहे. मेक्सिका आणि सेंट्रल अमेरिकामध्ये हे फळ पहिले उगवलं जायचं, पण आता महाराष्ट्रात देखील याची शेती मोठ्या प्रमाणावर होत आहे. पूर्वी शंभर दोनशे रुपयाला मिळणारं हे फळ आज बाजारात शंभर ते दीडशे रुपये प्रति किलो मिळतं. याच्यामध्ये बाजारात तीन मुख्य प्रकार मिळतात. जो सगळ्यात जास्त मिळतो तो म्हणजे गुलाबी सालीचा आणि आतून पांढऱ्या गराचा, ज्यामध्ये काळ्या बिया असतात. दुसरा प्रकार म्हणजे गुलाबी साई आणि आतमध्ये गडद गुलाबी किंवा लाल रंगाचा गर. आणि तिसरा जो सगळ्यात दुर्मिळ प्रकार आहे तो म्हणजे पिवळी साल आणि पांढरा गर. चवीला हे फळ थोडेसे गोड आणि किवी सारखं लागते. पण प्रश्न तोच आहे, हे हे जे ड्रॅगन फ्रूट आहे याचे प्रकार कोणते असो तो सगळ्याच्या शरीराला सूट करतो का? प्रत्येकाने हे फळ खायला पाहिजे का, की काही विशिष्ट आजार असणाऱ्या लोकांसाठी हे फळ धोकादायक ठरू शकतं? जाणून घेण्यासाठी सोबत राहा. आता तुम्ही म्हणाल हे फळ विकत कसं घ्यायचं, चांगलं आणि गोड फळ कसं ओळखायचं? सोपं आहे. दिसायला जरी ड्रॅगन सारखं दिसत असलं तरी कापायला निवडायला खूप सोपं आहे. बाजारातून आणताना फळ असं निवडा ज्याचा रंग चमकदार आणि एकसारखा असेल. फळावरची जी पानं आहेत त्यांच्यामध्ये भरपूर अंतर असावं. पानं सुकलेली किंवा कोमेजलेली नसावीत. आतून फळ मधुर आणि रसाळ निघतं. आता हे कापायचं कसं? अनेक जण याच्या विचित्र दिसण्यामुळे ते कसं कापायचं त्यांना अवघड वाटत असतं. कापण्यासाठी पहिल्यांदा हे फळ स्वच्छ धुवून घ्या, मग सुरीनं दोन्ही टोकं कापून टाका. आता सालीवर फक्त एक उभा हलकासा काप द्या, बस आता सुरीचं काम झालं. हातानं ही साल केळीच्या सालीसारखी सहज काढू शकता किंवा चाकूनही काढू शकता. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, साल काढल्यानंतर तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही काप करू शकता. गोल, चौकोनी, त्रिकोणी कसेही काप तुम्ही हे करू शकता. पण हे काप खाण्याआधी तुम्हाला माहीत हवं, ड्रॅगन फ्रूट कोणी खाऊ नये, त्याचे फायदे ऐकून तुम्ही खाण्याची घाई करत तर नाही ना? उत्तर तुम्हाला काही मिनिटात कळेल, कारण काही लोकांसाठी हे ड्रॅगन फ्रूट खूप धोकादायक असतं. चला आता सगळ्यात आधी याचे फायद्याबद्दल बोलूया, ज्यामुळे फळ इतकं प्रसिद्ध आहे.
रोगप्रतिकारक शक्तीचा बूस्टर डोस आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सी म्हणजे आपल्या शरीराचा सैनिक. हे आपल्या पांढऱ्या रक्तपेशींना मजबूत करतं, बाहेरून येणाऱ्या व्हायरस आणि बॅक्टेरियाशी लढायला मदत करतं. यामुळे सर्दी, खोकला यासारखे आजार दूर राहतात. दुसरं म्हणजे हा पोटाचा मित्र आहे. ज्यांना बद्धकोष्ठतेचा किंवा पचनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे फळ वरदान आहे. यात भरपूर फायबर असतं आणि फायबर आपल्या आतड्यांना स्वच्छ करतं आणि पचनक्रिया सुधारतं. तिसरं म्हणजे हृदयासाठी फायदेशीर. ड्रॅगन फ्रूट हा पोटॅशियमचा उत्तम स्रोत आहे. पोटॅशियम आपल्या रक्तवाहिन्यांना आराम देतं, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत करतं. तसेच यातील काळ्या बिया ओमेगा थ्री आणि ओमेगा नाईन फॅटी ॲसिड्स असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप चांगले असतात. चार, पाच, सहा याचे सहा फायदे आहेत. पण त्यानंतर हे कोणत्या लोकांनी खायला नाही पाहिजे, कोणत्या लोकांसाठी हे फळ धोकादायक आहे, लोकांनी किती वेळा खायला पाहिजे, एका दिवसात याचं काय प्रमाण असायला पाहिजे, हे सगळं सविस्तर सांगणार आहे. चौथ्या क्रमांकाचा फायदा, रक्ताची कमतरता दूर होते. तुम्हाला माहित असेल, हे फळ शरीरातील रक्ताची कमतरता म्हणजेच ॲनिमिया दूर करण्यासाठी मदत करतं, कारण हे आर्यनचा म्हणजेच लोहाचा मोठा स्रोत आहे. सोबत यात व्हिटॅमिन सी, शरीरात लोह चांगल्या प्रमाणे शोषलं जातं. हाडांची मजबूती, याच्यात मॅग्नेशियम असल्यामुळे हाडं चांगल्या प्रमाणात मजबूत होतात. त्वचेसाठी जादू, हे फळ एक ब्युटी ट्रीटमेंट आहे. व्हिटॅमिन सी आणि ई मुळे त्वचेवरच्या सुरकुत्या कमी होतात, त्वचा चमकदार आणि निरोगी बनते. आता हे फायदे ऐकून तुम्हाला छान वाटलं ना, पण पुन्हा एकदा तोच प्रश्न, हे फायदे सगळ्यांसाठी सारखे आहेत का, की काही लोकांसाठी हेच फायदे त्यांचे शत्रू बनू शकतात? थांबा, कारण आपण व्हिडिओच्या महत्त्वाच्या भागाकडे आता जातो. चला आपण त्या लोकांबद्दल बोलूया ज्यांनी ड्रॅगन फ्रूट खाताना काळजी घ्यायला हवी. यातला पहिला गट आहे ॲलर्जी असणारी लोक. या लोकांनी हे फळ अजिबात खाऊ नका. तसं बघायला गेलं तर ड्रॅगन फ्रूटची ॲलर्जी होणं दुर्मिळ आहे, पण ज्या लोकांना याची ॲलर्जी आहे त्यांच्यासाठी हे धोकादायक ठरू शकतं. याची ॲलर्जी झाल्यास तोंडात, जिभेवर आणि घशात सूज येणं, खाज सुटणं, अंगावर लाल चट्टे, पुरळ येणं, उलट्या होणं किंवा श्वास घ्यायला त्रास होणे यासारखी लक्षणं दिसू शकतात. जर तुम्हाला कोणी नवे फळ खाल्ल्यानंतर असा कोणताही त्रास होत असेल तर ते खाणं ताबडतोब थांबवा, डॉक्टरांचा सल्ला घ्या. त्यामुळे तुम्ही पहिल्यांदा ड्रॅगन फ्रूट खात असाल तर एकदम अख्खं फळ खाऊ नका. एक किंवा दोन फोडी खाऊन बघा, काही तास वाट बघा. जर काही त्रास झाला नाही तर पुढच्या वेळी आगाऊ अवश्य खा. आता ही तर फक्त सुरुवात आहे. यापेक्षाही गंभीर समस्या असणाऱ्या लोकांनी हे फळ टाळलं पाहिजे. कोण आहेत ते लोक ज्या ड्रॅगन फ्रूट खाण्याचे तोटे त्यांना होऊ शकतात? पाहत राहा. आता आपण बोलतोय त्या लोकांबद्दल ज्यांच्या घरात मधुमेह नावाचा आजार पसरलाय. ड्रॅगन फ्रूट चवीला खूप जास्त गोड नसलं तर त्यात नैसर्गिक साखर म्हणजे फ्रुक्टोज असतं. यात फायबर असल्यामुळे रक्तात हळूहळू साखर वाढवतं, जे एका दृष्टीने चांगलं आहे. त्यामुळे मधुमेह रुग्ण हे फळ खाऊच शकत नाहीत असं नाही, पण इथे एक मोठी मेख आहे. हे फळ अति प्रमाणात खाणं टाळावं. जर तुम्ही मधुमेह असाल, तुम्ही एकाच वेळी एक मोठं ड्रॅगन फ्रूट खाल्लं तर तुमच्या रक्तातील साखर अचानक वाढू शकते. म्हणून जर हे फळ खायचं असेल तर अगदी कमी प्रमाणात खा. एकाच वेळी दोन तीन फोडीपेक्षा जास्त नको. फळ खाल्ल्यानंतर तुमच्या शुगर लेवलवर लक्ष ठेवा. जर तुम्हाला जर त्रास होऊ लागला तर डॉक्टर किंवा डायटिशियनचा सल्ला घ्या. डोळे झाकून दुसऱ्याचं ऐकून हे फळ खाऊ नका. मधुमेहापेक्षाही जास्त धोका इतर काही लोकांना आहे. कोणी ड्रॅगन फ्रूटला अजिबात हात लावू नका. त्याच्या मागचं शास्त्रीय कारण काय आहे, व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या माहितीकडे वळतोय. आता आपण त्या लोकांबद्दल बोलणार आहे ज्यांच्यासाठी ड्रॅगन फ्रूट अमृताच्या नावाखाली विषाचं काम करू शकतो. हे लोक जे आहेत त्यांना किडनीचे गंभीर आजार आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल. यामागचं कारण समजून घ्या. आपण आधी पाहिलं ड्रॅगन फ्रूटमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात आहे. एक निरोगी व्यक्तीसाठी पोटॅशियम फायदेशीर आहे, ते त्याचा ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवतं. पण हे ऐकून तुम्हाला धक्का बसेल, ज्या व्यक्तींची किडनी नीट काम करत नाही, ज्यांना जास्तीचं पोटॅशियम लघवी बाटे बाहेर टाकलं जाऊ शकत नाही, त्यांच्या पोटात हे अतिरिक्त जे आहे रक्तात साठवायला लागू शकतं, त्याच्या रक्तामध्ये पोटॅशियमची पातळी वाढू शकते आणि ज्यांना हायपरक्लोकेमिया म्हणतात, ही अत्यंत धोकादायक स्थिती आहे, ज्यामुळे हृदय बंद पडून मृत्यू देखील होऊ शकतो. म्हणून जर किडनीला त्रास असेल तर तुम्ही डायलिसिस असाल तर तुम्ही ड्रॅगन फ्रूट अजिबात खाऊ नका. कोणतंही जास्त पोटॅशियम असणारी फळं जशी केळी, संत्री डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अजिबात खाऊ नका. गंभीर आजार असलेलेच नाही, ते एक सामान्य निरोगी माणसांनी ड्रॅगन फ्रूटचं अतिसेवन टाळावं, कारण यात फायबर भरपूर आहे. फायबर पोटासाठी चांगलं, पण गरजेपेक्षा जास्त केल्यास ते त्रासदायक ठरू शकतं. एकाच वेळी जास्त ड्रॅगन फ्रूट खाल्ल्यास काही लोकांचं पोट फुगल्यासारखं वाटू शकतं, गॅस होऊ शकतो किंवा जुलाब होऊ शकतात. कोणतीही गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ली तर ती औषध असते आणि अति केली तर विष बनते. हा नियम ड्रॅगन फ्रूटला लागू होतो. मग हा प्रश्न तुमचा असेल, कुणी खावं कुणी नाही खावं, ज्यांनी खायचंय त्यांनी किती प्रमाणात खावं, तर कधी खायचं? फळ खाण्याची उत्तम वेळ ही सकाळी नाश्त्यामध्ये आणि दुपारी जेवणाच्या दोन तास आधी. किती खायचं? एका निरोगी व्यक्तीने एक छोटं किंवा अर्ध मोठं ड्रॅगन फ्रूट खावं. कसं खायचं? एक दोन काप करून थेट खाऊ शकता. जर ॲलर्जी असेल तर खाऊ नका. मधुमेह, किडनीचे आजार असेल तर सावधानगिरी बाळवा. ड्रॅगन फ्रूटमुळे फायदे चांगले आहेत, पण याचे तोटे जे आहेत ते देखील लक्षपूर्वक समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे पुढच्या वेळी तुम्ही बाजारात हे सुंदर फळ पाहाल तेव्हा त्याच्या दिसण्यावर, फायद्यावर जाऊ नका. आधी स्वतःला विचारा, माझं शरीर हे फळ स्वीकारायला तयार आहे का? आमचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर योग्य माहिती, पूर्ण माहिती देऊन जागरूक करणं आहे. प्रत्येक पदार्थाच्या दोन्ही बाजल्या असतात, तशाच पद्धतीने याच्याही दोन्ही बाजू आहे. फक्त हे तुम्हाला माहिती व्हावं आम्ही म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. आम्हाला आशा आहे ड्रॅगन फ्रूट बद्दलची माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.